नमस्कार, गुड इव्हनिंग, शुभ संध्याकाळ आणि सगळ्यांचं खूप खूप स्वागत आपल्या सगळ्यांच्या आवडत्या आणि लाडक्या प्लॅटफॉर्मवरती म्हणजे इग्नाइट अकॅडमीवरती. चला मित्रांनो, आवाज आणि स्क्रीन सगळ्या गोष्टी क्लिअर आहे का मला सांगा, म्हणजे लगेच आपण सेशनला स्टार्ट करूया. आणि आपण जी रिव्हिजन सुरू सिरीज सुरू केली आहे त्यामध्ये आजपासून आपण मराठी विषयाला सुरुवात केली आहे. मागच्या आठवड्यामध्ये आपण मानसशास्त्र या घटकावरती चर्चा केली होती, त्यावरती येणाऱ्या प्रश्नांचा पण आपण सराव केला होता, खूप चांगले प्रश्न घेतले होते आपण. ती सिरीज आता आपण नेक्स्ट कन्वर्ट करतोय. आता सध्या जे घेतोय आपण त्यामध्ये आपण मराठी या विषयाबद्दल चर्चा करणार आहे आणि त्या विषयात येणारे प्रश्न आपण बघणार आहोत. परत हे झालं वाटतं. ओके, चला मग सुरुवात करण्यापूर्वी तुमच्यासाठी महत्वाची गोष्ट की अजूनही बॅचेस आपल्याकडे सुरू आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड, रेकॉर्डेड अशा सगळ्या प्रकारच्या बॅचेस सुरू झालेल्या आहेत. बघा, ही बॅच आहे ज्यामध्ये तुम्हाला सेशन लाईव्ह आणि प्लस रेकॉर्डेड दोन्ही मिळणार आहे आणि ओनली रेकॉर्डेडची सुद्धा बॅच यामध्ये फ्री असणार आहे. की जी बॅच तुमच्यासाठी महत्वाची, तुम्ही तुमच्या वेळेनुसार, तुमच्या तुमच्या टायमिंगनुसार, सब्जेक्टनुसार तुम्हाला पाहिजे ते व्हिडिओ बघू शकता. अशा प्रकारची बॅच असणार आहे. ही बॅच तुम्हाला फक्त आणि फक्त नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये उपलब्ध असणार आहे. त्याचबरोबर इतर रेकॉर्डेड बॅचेस सुद्धा त्यासोबत असणार आहे. आणि महत्वाची गोष्ट, आपण जी टेस्ट सिरीज सुरू केली आहे फ्री टेस्ट, ज्यामध्ये आपण सोळा टेस्ट घेणार आहोत, त्यापैकी आठ टेस्ट आपल्याला संपलेला आहे आणि इथून पुढे सुद्धा टेस्ट तुमच्या कंटिन्यू होणार आहे. या टेस्टचा फायदा तुम्हाला असं होणार आहे की तुम्ही नेमकं कोणत्या प्रकारची तयारी करताय आणि तिथपर्यंत तुमचा स्कोअर कुठपर्यंत जातोय, तुम्हाला कोणत्या विषयाला कमी गुण पडले आहेत की तुम्हाला आणखीन वाढवण्यासाठी काय करायला पाहिजे, सगळं तुम्हाला या टेस्टमध्ये कळणार आहे. म्हणून ही टेस्ट सोडवा, ह्या टेस्ट शिवाय तुम्हाला कळणार नाही नेमकं आपण तयारी कशी करत आहोत. ओके, ही टेस्ट कुठे मिळणार आहे तर इग्नाइट अकॅडमीच्या टेलिग्राम चॅनलवरती ही टेस्ट सिरीज तुम्हाला मिळणार आहे आणि आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण आपण टेस्ट सिरीज टाकलेली असते. सोबतच तुम्हाला त्याचं विश्लेषण प्रत्येक शनिवारी संध्याकाळी तीन वाजल्यापासून तर सहा वाजेपर्यंत, सात वाजेपर्यंत मिळत असतं. ओके, त्याचबरोबर आपण फुल लेंथ टेस्ट सुद्धा बॅचमध्ये टाकलेला आहे, टॉपिक वाईज टेस्ट सुद्धा टाकलेला आहे. तर बघा, फक्त दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये तुम्हाला या टेस्ट सिरीज उपलब्ध असणार आहे. काय काय त्यामध्ये इंग्लिश, मराठी, रिझनिंग, मॅथ आणि पॅडॉलॉजी आणि जीके सगळ्या विषयांच्या टेस्ट तुम्हाला यामध्ये असणार आहे. बघा, चारशे ह्या टॉपिक वाईज असतील आणि शंभर ह्या फुल लेंथ असतील. अशा प्रकारची टेस्ट सिरीज आहे फक्त आणि फक्त किती, दोनशे नव्याण्णव रुपयामध्ये. चला, सेशन व्यवस्थित दिसतंय, काय अडचण कोणाला? ओके आहे, चलो ठीक आहे. त्याचबरोबर तयारी करण्यासाठी बेस्ट बुक पाहिजे तर सगळी पुस्तके आपल्या इग्नाइट अकॅडमीच्या ॲपवरती उपलब्ध आहे, घरपोच मागू शकता. बघा, बुद्धिमत्ता या विषयाला अधिकाधिक सराव करण्यासाठी तुम्हाला बेस्ट पुस्तक पाहिजे तर हे पुस्तक आहे जे तुम्हाला टॉपिक वाईज पण आणि फुल लेंथ पण दोन्ही प्रकारच्या गोष्टीची काय होणार, तयारी होणार आहे. त्याचबरोबर इंग्लिश विषय याच्या बाहेरचं काही येणार नाही अशा प्रकारे बनवलेलं पुस्तक आहे, आयबीपीएस पॅटर्नचं प्युअर सोल्युशन. त्याचबरोबर बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र हा विषय जर तुम्हाला पहिल्यापासून समजून घ्यायचा आहे, बेसिक कन्सेप्ट क्लिअर करण्यासाठी पुस्तक आहे आणि या पुस्तकातून तुम्हाला तुमचे उपयोजनात्मक प्रश्न कसे सोडावे याचं बॅकग्राऊंड तयार होणार आहे. त्याचबरोबर ट्रिकी हुकॅप बुस्टर नावाचं पुस्तक आहे जे तुमचे हुकॅप बूस्ट करण्यासाठी तुम्हाला मदत करणार आहे. असं सगळं भरलेला पोला पोता आहे आपल्याकडे जे तुमच्यासाठी तयार ठेवलेलं आहे. तुम्ही फक्त तयारी करा, पाहिजे ती गोष्ट यातनं काढून घ्या. ओके, चला मग आपण सरावाला सुरुवात करूया. मागच्या याच्यामध्ये आपण मानसशास्त्र घेतलं, तसं आज मराठी घेणार आहे. नेमकं प्रश्न पॅटर्न कशा प्रकारचा, तयारी करायची पण नेमकं प्रश्न येतात कसे, तर अशाच प्रश्नांचा आपण सराव करणार आहे आणि ही सिरीज इथून पुढे कंटिन्यू ठेवणार आहे आपण. Okay, thank you Asif Shah, धन्यवाद. ओके, हा कमेंट कोणत्या अर्थाने करतात ते कळलं पाहिजे मित्रा. चालेल, चला प्रश्न पहिला, रिकामे जागी योग्य शब्द वापरावा, त्यांचा पर्याय क्रमांक निवडा. माझी डॅश डॅश अवस्था झाली. आता हे जे प्रश्न आहे तुम्हाला त्या त्या त्याच्यानुसार बघून तुम्हाला योग्य शब्द वापरायचा आहे. चला आता क्लिअर आहे, आता क्लिअर आहे बफरिंग. ओके, बघा त्या प्रसंगी नेमका कोणता निर्णय घ्यावा. जर प्रसंग वाचला लक्षात येतं काय निर्णय घेण्याबाबत कन्फ्युजन आहे म्हणजे काय होतंय, खालच्या ऑप्शन मध्ये निगर्वी निर्णायक हे तर येणार आहे, निगर्वी नाही येणार आहे कारण निगर्वी मग गर्भ नसलेला. निर्णायक, निर्णायक असतात तर अवस्था झालीच नसती ना, फायनल कन्क्लुजन पर्यंत आलो असतो ना. दोलायमान, आता दोलायमान शब्दाचा अर्थ थोडा समजून घ्या, त्याला पेंडुलम म्हणतो आपण, बरोबर आहे. ना इधर ना उधर, किधर जाने का समझ में नहीं आ रहा, तशी अवस्था, त्याला म्हणतो आपण काय दोलायमान अवस्था. निसंदिग्ध पण बसणार नाही, ऑप्शन नंबर तीनच बसतं फक्त. कोणती अवस्था? दोलायमान अवस्था म्हणजे कन्फ्युजन वाली अवस्था, क्या करे क्या ना करे. सध्या आपल्या सगळ्या मुलांची झाली सर काय करावं काय नाही करावं, कन्फ्युजन होत आहे, सेम तशी अवस्था. कोणता निर्णय घ्यावा त्याला म्हणतात दोलायमान अवस्था. आणि काही काहींचं काय चालू आहे त्यांनाच नाही कळत. ओके, काही काहींचं काय चालू आहे त्यांनाच नाही कळत, असे पण आहेत भरपूर. पुढे व्याकरण दृष्ट्या खालीलपैकी कोणतं वाक्य अर्थाच्या दृष्टीने योग्य आहे? कोणतं वाक्य अर्थाच्या दृष्टीने योग्य आहे? बघा बरं, एकदा चेकआउट करून घे. दिसतंय क्लिअर? चला क्लिअर झालं का मला सांगा. रिफ्रेश करा एकदा सगळ्यांनी. आता क्लिअर झालं का मला सांगा. प्रॉब्लेम क्लिअर झाला? प्रॉब्लेम क्लिअर झाला? ओके, नाही झाला? थांबा, क्लिअर. ओके, चलो आता बघा बरं, आता प्रॉब्लेम क्लिअर झालाय का? क्लिअर? वातावरण खराब चालू आहे बाहेर सध्या, त्याच्यामुळे पण होत असावं असं. चला आता बघा, एके दिवशी पाच सहा जण माणिकगड माणिकगड किल्ल्याच्या पायथ्याला असणाऱ्या गावात गेलो होतो. एके दिवशी जण जण ना गेला, पाच सहा जण माणिकगड एके दिवशी नाही, अर्थ मिळत नाही. गावात गेलो होतो माणिकगड एके दिवशी नाही, म्हणजे फक्त आणि फक्त कुठे पहिल्या वाक्यात काय असतं करेक्ट आपल्याला सिक्वेन्स लागतो. याला काय म्हणायचं? अर्थाच्या दृष्टीने, म्हणजे वाक्याला अर्थ कुठे प्राप्त होतो अशा प्रकारचा पॅटर्न. आणि हा प्युअरली आयबीपीएस पॅटर्न आहे, त्यामुळे अशा प्रकारचे प्रश्न येणार म्हणजे येणार. फक्त आपल्याला बघायचं कोणतं वाक्य करेक्ट आहे, कर्ता कर्म क्रियापद अशा पद्धतीने. ओके, चला नेक्स्ट. आमची खिडकी समोरचा रस्ता ओसंडून वाहणारी कचरा कुंडी दिसते. कंसातील शब्दांचा योग्य वापर करून कुठे वाक्य व्यवस्थित बनवलेलं आहे ते बघायचं आपल्याला. खिडकी आणि रस्ता या दोन शब्दांचा वापर कुठे करेक्ट आहे ते बघायचं. बघा दिसतंय? क्या बात आहे. बघा, आमच्या खिडकीहून, आता खिडकीहून तर येणार नाही त्यामुळे गेलं, आमच्या खिडकीतून समोरच्या रस्त्याने ओसंडून वाहणारी कचरा कुंडी दिसते. आमच्या खिडकीतून समोरच्या रस्त्यावरची ओसंडून वाहणारी कचरा कुंडी दिसते. दोघं वाक्याचा अर्थ चेक करा एकदा. रस्त्याने वाहणारी की रस्त्यावरची ओसंडून वाहणारी, कोणती असेल? रस्त्यावरची ओसंडून वाहणारी. येता येणार, खिडकीसाठी नाही येणार, त्यामुळे हे गेलं. करेक्ट नंबर तीन आहे. प्रश्न तिथे दिलाय, माहिती तिथे दिलेली आहे, फक्त काय करायचंय, दिलेल्या माहितीचा वापर करायचा, बाकी काहीच करायचं नाही. म्हणजे तिथे तुम्हाला काय लावायचं, प्रत्यय व्यवस्थित लावायचं आणि त्या प्रत्ययानुसार कोणतं उदाहरण करेक्ट असेल किंवा कोणतं लाईन करेक्ट असेल हे बघायचं आपल्याला. क्लिअर? पुढचा प्रश्न, चला येतंय क्लिअर? बघा, खालीपैकी समानार्थी शब्दाचे गट दिले, त्यातला चुकीचा गट विचारलाय. काय विचारलाय? चुकीचा गट विचारलाय, म्हणजे कोणता गट चुकीचा आहे? बघा, मुख्य, प्रमुख, गौण, नाखुशी, नाराजी, अप्रसन्नता करेक्ट आहे. घागर, घट, मडके हा पण करेक्ट आहे. काळा, कृष्ण आणि श्याम हे पण करेक्ट आहे. पण मुख्य, प्रमुख आणि गौण या एका शब्दात गोंधळ झाला. काय म्हणतो तो? गौण. गौण म्हणजे काय? दुय्यम. गौण म्हणजे काय? दुय्यम. हा काय येणार नाही. आणि मुख्यचा अर्थ आहे तो प्रधान. हा काय असणार आहे? हा करेक्ट नाहीये. ओके, चला पुढचा प्रश्न. योग्य विरामचिन्ह घालून वाक्य चार प्रकारे लिहिलं आहे, त्यापैकी योग्य पर्याय शोधा. आई म्हणाली तुझा पहिला नंबर आला का? शाबास. कोणतं वाक्य करेक्ट आहे?
ओके, बघा आई म्हणाली, म्हणाली नंतर कॉमा पाहिजे, बरोबर आहे. इथे कॉमा आहे, इथे नाहीये, इथे येणार नाही, काय नाही. याच्यानंतर वेगळं एकत्र केलंय त्याने, आपला थोडा गोंधळ झाला. इथं प्रश्नचिन्ह पाहिजे, प्रश्नचिन्ह पाहिजे, उद्गारवाचक चिन्ह नको. इथे पण प्रश्नचिन्ह पाहिजे होतं. याच्या सगळ्यांमध्ये करेक्ट हे फक्त दोनच वाटतं, फक्त काय गोंधळ, इथं कॉमा पाहिजे होता. आई म्हणाली तुझा पहिला नंबर आला का, शाबास, आणि उद्गारवाचक चिन्ह इथे पाहिजे. ऑप्शन नंबर दोन, उद्गारवाचक चिन्ह इथे येणारच नाही. का बरं? कारण इथं प्रश्न आहे, पहिला नंबर आला का, हो म्हटल्यानंतर शाबास, हे शाबास उद्गार असणार आहे. ओके, त्याच्यामुळे इथं कॉमन असल्यामुळे याला तर उत्तर आपल्याला काय करावं लागणार आहे, हे वरीलपैकी कोणतंही नाही, हे उत्तर आपल्याला उत्तर असणार. वरीलपैकी कोणतंही नाही, ऑल कोणतंही नाही, सगळे चुकीचे. आणि काय पाहिजे होतं, म्हणाली पाहिजे होतं. ओके, आता क्लिअर दिसतंय का मला सांगा. ज्यांना प्रॉब्लेम आहे त्यांनी पटकन रिफ्रेश करा एकदा. आता क्लिअर आहे का? उद्गार शब्द इकडे आहे, इकडे, याला उद्गारवाचक शब्द म्हणतो आपण. हा प्रश्न विचारलेला आहे, प्रश्न विचारला, उद्गारवाचक इकडे आहे, त्यामुळे तिथं उद्गारवाचक चिन्ह नाही येणार. पुढचं, भारतीय संघाचे मुख्य मदार स्मृती मंधाना, पूनम राऊत, दीप्ती शर्मा व मिताली यांच्यावर असेल. या वाक्यात कोणत्या विरामचिन्हांची आवश्यकता आहे? पाचच उत्तर दिलं ना, सगळे चुकीचे आहे ना. मोबाईल मध्ये चेकआउट कर बरं, कसं दिसतंय.
आता क्लिअर आहे का? आता क्लिअर आहे का मला सांगा. ओके आहे, चल बघा, भारतीय संघाचे मुख्य माता स्मृती मंधाना, इथं काय पाहिजे होता? कॉमा. पूनम राऊत काय पाहिजे होता? कॉमा. दीप्ती शर्मा व मिताली यांच्यावर असेल. आणि शेवटी काय पाहिजे होता? पूर्णविराम. म्हणजे दोन स्वल्पविराम आणि एक पूर्णविराम. काय पाहिजे होता? दोन स्वल्पविराम आणि एक पूर्णविराम. ऑप्शन नंबर एक. थांबून घेऊ.